नमस्कार, Marathi All Update मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. घरावरती आणि घरातील व्यक्तीवर कोणी करणी किंवा मूठ मारली असेल तर ही आठ लक्षणं दिसतात. कोणत्याही ती लक्षणं कोणत्या आहेत, त्यावरचे उपाय आणि काय घ्यायची जबाबदारी सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन नक्की दाबा. नंबर एक, घरातील प्रत्येक व्यक्ती सतत आळस व थकवा येतो. कोणत्याही कामात मन लागत नाही. शरीरात ऊर्जा म्हणजे एनर्जी नसल्यासारखं आणि गळून गेल्यासारखं त्या व्यक्तीला वाटत असतं. नंबर दोन, मनात सतत वाईट विचार येतात. अनेकदा जीवन संपवावं असं वाटतं. नंबर तीन, घरात सतत तोटे आणि नुकसान होतं. कोणत्याच कामात यश मिळत नाही. नंबर चार, घरातील साहित्य सतत तूटफूट, T V, fridge, washing machine, mixer, इलेक्ट्रॉनिकची साधने वारंवार खराब होतात. नंबर पाच, घरातील व्यक्ती सतत आजारी पडतात. ते आजारपण औषध उपचार घेऊन सुद्धा लवकर बरे होत नाही. नंबर सहा, विनाकारण एखाद्या गोष्टीची सतत काळजी किंवा चिंता वाटत राहते. पुढे जाऊन त्याचे रूपांतर डिप्रेशनमध्ये होते. नंबर सात, काम शेवटच्या टप्प्यात अडकलेलं राहतं किंवा होता होता राहून जातं. एखादी चालून आलेली संधी आश्चर्यकारकरित्या हातातून जाते. सतत वाईट स्वप्न पडतात. नंबर आठ, घरात कुणीतरी असल्याचा भास होतो. घरात निगेटिव्ह एनर्जी आहे कसं ओळखायचं? एक काचेचा ग्लास घ्या, त्या ग्लासामध्ये पिण्याचे पाणी भरा, थोडेसे गंगाजल मिसळा, मूठभर गुलाबाच्या पाकळ्या त्यामध्ये टाका. हा ग्लास घराच्या एखाद्या कोपऱ्यात ठेवा. चोवीस तासानंतर ग्लासमधील पाण्याकडे निरखून बघा. जर पाण्याचा रंग गुलाबी अथवा लाल झाला असेल तर घरात निगेटिव्ह एनर्जी आहे. पाण्याचा रंग जितका गडद असेल तितकी निगेटिव्ह एनर्जी जास्त आहे आणि रंग न बदलल्यास कारणं वेगळी वेगळी असू शकतात. निगेटिव्ह एनर्जी घालवण्यासाठीचे उपाय. तर नंबर एक, घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवा. फरशी पुसण्याच्या पाण्यात चमचाभर खडे मीठ टाकून फरशी पुसा. खडे मीठ म्हणजे मोठे मीठ. गुरुवारी हा उपाय करू नका. नंबर दोन, निगेटिव्ह एनर्जीचा त्रास होत असल्यास व्यक्तीला लहान मोहरीचे दाणे, लाल मिरची आणि मिठाने नजर उतरवा. या तिन्ही वस्तू आपल्या घरात एकत्रित घेऊन तीन वेळा उतरवा. नंबर तीन, किचनमध्ये लाल कपड्यात सव्वा किलो मीठ बांधून ठेवा. ही मिठाची पुरचुंडी बाहेर व्यक्तीला दिसणार नाही अशा पद्धतीने ठेवा. प्रत्येक महिन्यात जुने मीठ बदलून त्या जागी नवीन मीठ ठेवा. जुने मीठ वाहत्या पाण्यात तलावामध्ये टाकून द्या. फ्लॅटमध्ये राहणाऱ्या व्यक्तींनी हे मीठ टॉयलेटमध्ये फ्लश करून टाका. नंबर चार, दर सायंकाळी अंगणातील तुळशीजवळ तुपाचा दिवा, तेलाचा दिवा न चुकता लावा.
नंबर पाच, घरामध्ये हनुमान चालिसेचा पाठ करा आणि हनुमान चालिसा नक्कीच फोनवर तरी ऐका. नंबर सहा, अमावस्या पौर्णिमेला घराच्या मुख्य दरवाजाजवळ सांजवेळी दोन्ही बाजूने आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर दिवे प्रज्वलित करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अशक्य शक्य करतील स्वामी.